नमस्कार मित्रांनो, नीलम कोठारीचा पहिला नवरा आहे तरी कोण हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक असतात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया नीलम कोठारीचा पहिला नवरा आहे कोण. अभिनेत्री नीलम कोठारी आता बॉलिवूड पासून दूर असली तरी कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. 90च्या दशकात अभिनेत्रीने चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. अनेक सिनेमांमध्ये काम केल्यानंतर नीलम हिने मोठ्या पडद्याचा निरोप घेतला. अखेर अनेक वर्षानंतर Neelam fabulous life of Bollywood या शोमध्ये दिसली. शोमध्ये अभिनेत्रीने तिच्या खासगी आयुष्याबद्दल अनेक खुलासे केले आहे, ज्यामुळे अभिनेत्रीबद्दल माहिती नसलेल्या अनेक गोष्टी चाहत्यांपर्यंत पोहोचल्या. 2001 मध्ये प्रदर्शित झालेल्या कसम सिनेमानंतर कोणत्याच सिनेमात अभिनेत्री दिसली नाही. लग्नानंतर तर अभिनेत्री परदेशात गेली. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया तिच्या घटस्फोटित नवऱ्याबद्दल. नीलम हिचं पहिलं लग्न उद्योजक ऋषी सेठिया यांच्यासोबत झालं होतं, ज्यामुळे अभिनेत्रीला अभिनयाचा निरोप घ्यावा लागला. पण दोघांचं लग्न फार काळ टिकलं नाही. अखेर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. हम साथ साथ है सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर नीलम हिने ऋषी यांच्यासोबत लग्न केलं. बँकॉकमध्ये मोठ्या थाटात दोघांचं लग्न झालं. 2002 मध्ये नीलम हिने ऋषी यांच्यासोबत लग्न केलं, पण लग्नाच्या 2 वर्षांमध्येच नीलम ऋषी यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला आणि दोघांचा घटस्फोट झाला. तर मित्रांनो, आपल्यांना नीलम कोठारी यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पहिल्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.